गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर पौष महिन्यातील रविवार सुरू आहेत आणि त्यातला आजचा ना शेवटचा रविवार आहे. तर पौष महिन्यामध्ये रविवारच्या दिवशी उपवास ठेवून आमच्यामध्ये अशा पद्धतीने पूजा वगैरे केली जाते. तर मी मागच्या व्हिडिओमध्येच तुमच्यासोबत ते शेअरही केलेलं आहे डिटेलमध्ये. जसं की पाटावरती आपल्याला सूर्यदेव काढायचे असतात, हळदी कुंकू वगैरे वाहून पूजा करायची, गाजर, बोरं, तीळ, साखर वगैरे सर्व वाहून घ्यायचं असतं. तर मीही पाटावरती त्या पद्धतीने ना पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि माऊ आहे माझ्या बाजूला, तर तीही माझ्यासोबत पूजा वगैरे करत आहे. तर आता ही सर्व पूजा करून झाली. त्यानंतर हा जो पाट आहे आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा असतो ज्या ठिकाणी त्यावरती ना सूर्याचे किरणं पडतील. तर मग मी आमच्या खिडकीमध्ये ठेवलेला आहे. शक्यतो ही पूजा तुळशीच्या जवळ ठेवली जाते, पण तुळस सध्याला मी वरच्या बाजूला ठेवलेली आहे. तर रविवारच्या दिवशी माझं पूजेचं रुटीन जे आहे ते अशा पद्धतीनेच असतं. देवपूजेसाठी दररोजच्यापेक्षा जास्त वेळ दिला जातो, कारण या दिवशी देवघर जे आहे ते पूर्ण आपलं क्लीन होतं. देवघरामध्ये जेवढे तांदूळ वगैरे असतात वाटीमध्ये ठेवलेले तेही पूर्ण चेंज केले जातात. आणि नेहमी जेवढा वेळ मला देवपूजेसाठी लागतो त्यापेक्षा जास्त वेळ मी रविवारी देवपूजेसाठी देते. तर त्यानंतर मी इथं तुळशीचीही पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि आता आलेले आहे दरवाजाच्या बाहेर रांगोळी वगैरे काढून घेऊन मग तिथे मी दिवा वगैरेही लावणार आहे. तर सकाळची वेळ होती, माऊ माझ्यासोबतच खाली पायऱ्यांवरती खेळत आहे. पहा, मी इथं रांगोळी वगैरे काढत असते ना, तर तेव्हा ती दरवेळेस असं पायऱ्यांवरून खाली उतर वरती चढ असं तिचं चालू असतं. तर मी छोटीशी रांगोळी वगैरे काढली आणि दिवा लावून घेतलेला आहे. सोबतच माझ्याकडे थोडासा गुलाब होता, तर मग मी त्याच्या पाकळ्या वगैरे ना अशी सजावट इथे दरवाजाच्या समोर करून घेतली. आता बाहेरच्या बाजूला जेवढी काय पूजा वगैरे सर्व करायचं होतं ते मी सर्व आवरून घेतलं, रांगोळी वगैरेही काढून घेतली. तर हे सर्व करायला जास्त वेळ लागत नाही म्हणून मी ती कामं ना अगोदर केली. आता मंदिर वगैरे साफ करून घेणार आहे. तर इथे जास्त वेळ लागतो म्हणून मी आज देवपूजा जी आहे ना पाठीमागे ठेवलेली होती. तर मंदिरामध्ये जी अगोदरची म्हणजे आदल्या दिवशीची फुलं वगैरे वाहिलेली होती ना ती सर्व मी काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आता वाट्या वगैरे ठेवलेल्या आहेत पहा, ज्यामध्ये तांदूळ आहे. तर त्यामध्ये ना अन्नपूर्णा माता असते, कासव वगैरे असतं. तर हे जे तांदूळ आहेत आपले आठवड्यातून एकदा ना बदलले जातात. तर दर रविवारी मी ते बदलते, कारण एरवी रोज मुलांची स्कूल वगैरे असते, त्यांना शाळेत नेऊन सोडायचं, घ्यायला जायचं, तर यामध्ये ना वेळ मिळत नाही एवढं डिटेलमध्ये पूर्ण पूजा वगैरे करायला. तर म्हणून मी रविवार एक सुट्टीचा दिवस निवडलेला आहे की ज्या दिवशी आपण हे तांदूळ वगैरे जे काय आहे, मंदिराची डीप क्लिनिंग वगैरे काय आहे ना ते करूया, यासाठी मी हा रविवारचा दिवस निवडलेला आहे. तर मी सर्व मंदिर क्लीन केले आणि तांदूळही काढून घेतलेत. आणि हा आहे आपला कलशमधला नारळ, पाहू शकतात खूप सुंदर झालेला आहे, मोठा झालेला आहे. तर मंदिरामध्ये पाठीमागच्या बाजूला काही फोटो वगैरेही आहेत, तर ते मी दरवेळेसच नाही पूजा करताना काढत, ते महिन्यातून एकदा ना काढले जातात. जेव्हा मंदिराची पूर्ण डीप क्लिनिंग करायची असते तेव्हाच ते काढले जातात. तर डीप क्लिनिंग ही महिन्यातून एकदा किंवा सणासुदीच्या दिवशीही केली जाते. तर आता इथे मी सर्व मूर्त्या वगैरे ना काढून घेतलेल्या आहेत आणि सोबतच ना त्यांना साफ करण्यासाठी इथे एक प्रकारचं मी लेपन वगैरे केलेलं आहे. तर ज्यामध्ये मी बेसन पीठ, हळद वगैरे खूप साऱ्या वस्तू वापरते. तर ते लेपन तयार करून मी अशा पद्धतीने मूर्तीला चोळून घेते आणि त्यामुळे ना मूर्त्या एकदम स्वच्छ पांढऱ्या शुभ्र अशा निघतात. कुठेही पितांबरी वगैरे काही वापरायची गरज पडत नाही. घरगुती देवांसाठीचं जे लेपन आहे ना ते मी नेहमी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर सर्व देवांना छान असं मी लेपन वगैरे करून घेतलेलं आहे. आता या लेपनाने ना तुम्ही देवाच्या मूर्त्या तर साफ करू शकतातच, त्याचबरोबर देवाचं ताट, तांब्या, समई वगैरे जे काही आहे, वाट्या, हेही तुम्ही एकदम छान पद्धतीने साफ करून घेऊ शकतात. खूप छान क्लीन असं ते होऊन निघतं. तर मी सर्व ताट तांब्यांनाही यानेच लेपन करून घेतलं आणि त्यानंतर सर्व देवांना पाण्याने स्वच्छ असं मी धुवून काढलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकतात सर्व मूर्त्या, ताट, तांबे वगैरे सर्व धुवून काढल्यानंतर किती सुंदर असे ते धुवून निघालेले आहेत. त्यानंतर आता या जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत ना त्या पूर्ण मी एका रुमालाने अगोदर स्वच्छ अशा पुसून काढते आणि त्यानंतर देवाऱ्यामध्ये त्याची स्थापना करते. जर ते आपण असेच ठेवले किंवा असेच त्याची स्थापना वगैरे केली मंदिरामध्ये तर तांब्या, वाट्या, समई जे काही आहे आपण जे स्वच्छ धुवून काढले त्यावरती पाण्याचे डाग राहतात आणि ते त्यावरती तसेच उमटतात. तर कुठल्याही तांब्या असो, समई असो, प्लेट असो, वाटी असो, जेव्हा आपण अशा पद्धतीने क्लीन करतो ना पितळ्याची भांडी मुख्यत्वे, तर ती थोडीशी कोरडी झाली की एका कपड्याने ना स्वच्छ पुसून काढायची, म्हणजे त्यावरती डाग वगैरे राहत नाहीत. तर सुरुवातीला मी वाट्या वगैरे ठेवून घेतल्या. त्यानंतर नवीन तांदूळ घेतले होते ग्लासामध्ये, तर ते तांदूळ या प्लेटीमध्ये, वाटीमध्ये मी ठेवलेले आहेत. अन्नपूर्णा मातेची स्थापना केली, त्यानंतर कासवाची स्थापना होणार आहे. सोबतच कवड्या आहेत माझ्याकडे, तर त्याही मी याच वाटीमध्ये ठेवते. आणि एक नंबरची जी प्लेट आहे त्यामध्ये आपली कमळगट्ट्याची माळ असते, तर ती मी अशी सेपरेटच ठेवते, त्यामध्ये कुठेही तांदूळ वगैरे नाही ठेवत. त्यानंतर देवाच्या जेवढ्या मूर्त्या होत्या त्याही मी वरच्या बाजूला ठेवून घेतलेल्या आहेत. हळदी कुंकू वगैरे सर्वांना लावून घेतलेला आहे. आणि इथं एका मोठ्या प्लेटीमध्ये मी तांदळात कवड्या ठेवलेल्या आहेत, तर त्यांनाही अशा पद्धतीने हातावरती ना पाणी टाकून गंध बनवून घेते आणि तो लावून घेते. तर झालेली आहे सर्व देवपूजा माझी. त्यानंतर आता फुलं वगैरे आणलेली होती मी, तर मंदिरामध्ये छान असं फुलं वगैरे देवांना वाहून मंदिर सजवून घेणार आहे. तर हा आहे एक सिक्का आहे जो साबणाच्या बॉक्समध्ये मिळालेला, त्यावरती देवीची मूर्ती आहे, तर तीही मी ठेवते. सोबतच मंदिरामध्ये थोडेसे पैसे आम्ही ठेवतो, पहिल्यापासूनच ठेवतो, तर ते ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर फुलं आणलेली होती तर तीही वाहून घेतलेली आहेत. आणि सर्वात शेवटी आता दिवा वगैरे लावून मग अगरबत्ती ओवाळली जाईल, घंटी वाजवली जाईल. तर अशा पद्धतीचं रविवारच्या देवपूजेचं माझं रुटीन असतं, जे आज तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तुम्हाला हे माझं देवपूजेचं रुटीन आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण देवपूजेसाठी भरपूर वेळ देतो, अगदी मनापासून अंतःकरणापासून देवाची पूजा वगैरे करत असतो, पण त्याचं म्हणावं तसं फळ आपल्याला मिळत नाही. खूप लोकांच्या बाबतीत ना ही गोष्ट घडते. तर तेव्हा काय होतं की तुम्ही देवपूजेला किती वेळ देता यापेक्षाही जास्त महत्त्वाचं असं आहे की आपण दुसऱ्या लोकांसोबत कसं वागतो, प्राणीमात्रासोबत कसं वागतो. आता हे पहा, देव काय म्हणत नाही तुम्ही चोवीस घंटे माझ्यासमोरच बसून राहा किंवा माझं चोवीस घंटे नामस्मरणच करत राहा. आपण इतर लोकांची मदत करून त्यांना सुखी ठेवून किंवा त्यांना त्रास न देताही एक पुण्याचं जे काम आहे ना ते करत असतो. तर कळत न कळत आपल्याकडून दुसऱ्यांना त्रास होतो, कळत न कळत काही चुका घडल्या जातात. तर समोरचा व्यक्तीही त्याचा जो मग त्याला जो झालेला त्रास आहे त्या त्रासाने आपल्याला तो काहीतरी बोलून जातो. तर त्यामुळे काय होतं की त्याचे जे बोललेले शब्द असतात ते कुठे ना कुठे आपल्याला लागतात आणि तो त्रास मग आपण भलेही किती देवपूजा वगैरे करा तर तो आपल्याला होतच राहतो. कारण देवाचं कसं आहे पहा, तुम्ही देवपूजा भलेही थोडी कमी करा पण आपल्यामुळे इतरांना त्रास होईल काही असं शक्यतो करत जाऊ नका.
तर देवपूजा वगैरे सर्व करून झालेला आहे. दीड तास गेला आज देवपूजा वगैरे सर्व करण्यामध्ये माझा. आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज पौष महिन्यातील शेवटचा रविवार आहे, तर माझा उपवास असणार आहे. माऊ, राजवीर दादा हे दोघं आहेत जेवायला, तर त्यांच्या दोघांसाठी स्वयंपाक बनवणार आहे. बघते, एक तर पराठे बनवते त्यांच्यासाठी. काय बनवायचं तिच्यासाठी खायला?
पराठा.
पराठे. माऊला पराठा आवडतो आणि राजवीर दादाला बटाट्याची भाजी, चपाती. उकडलेल्या बटाट्याची जी भाजी असते ना, राजवीरला फार आवडते. राहू दे. तर बघू आता काय बनवायचं ते, हो की नाही माऊ? माऊ तर माऊला विचारलं तर माऊ सांगते की पराठाच खायचा, हो ना माऊ?
पराठा.
हम्म. आणि मी गाजर घेऊन आले होते काल मार्केटमधून, तर मला गाजराचं लोणचं पण बनवायचं आहे, तर त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे, हो ना माऊ? हां. आणि माझ्यासाठी बनणार आहे साबुदाणाची खिचडी. तर मी तर साबुदाणा भिजवून ठेवला आहे, कच्चा आहे, खायचा नाही. आपण बनवू ना मग. देवाला नैवेद्यासाठी ना मी सध्याला फक्त बदामच ठेवले, तर कारण माझा उपवास आहे ना, मग दुसरा कशाचा नैवेद्य नाही दाखवू शकत मी, हो की नाही? तर मग साबुदाण्याची खिचडी बनवली की त्याचा नैवेद्य ठेवेल. आज संडे आहे, माऊला सुट्टी आहे, हो ना माऊ? तर माऊची मस्ती चालू आहे. असं पण माऊला ना स्कूलमध्ये जायला फार आवडतं. एक दिवस पण सुट्टी असली ना ते सांगते, नको मम्मी मला स्कूलमध्ये घेऊन चाल, हो ना, हो की नाही? चला मग गाजराचं लोणचं बनवायचं आहे, त्याची पण तयारी करायची. माऊला भूक लागली, माऊला जेवण बनवायचं. हो चला. तर याच बरणीमध्ये मी ना लोणचं ठेवणार आहे, तर म्हणून ही बरणी मी स्वच्छ धुवून काढलेली आहे. आणि थोडा वेळ ना आता याला मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे ही बरणीला.
बनीला.
इथं खिडकीमध्ये सकाळी ऊन येतं ना, तरी बरणी उन्हामध्ये छान अशी वाळून जाईल. तर सध्याला गाजराचा सीझन चालू आहे, थंडीचे दिवसही आहेत आणि या वेळेमध्ये ना गाजराचा हलवा, गाजराचं लोणचं वगैरे खूप साऱ्या रेसिपी बनवल्या जातात.
दर तुम्हाला नको.
कशाला तोडते हे माऊचे मध्ये मध्ये ना कुटाणं चालू आहे. हा, आपल्याला लोणचं बनवायचं आहे, तू राहू दे, मिरची तिखट असते, तुला तिखट लागेल. आपल्याला लोणचं बनवायचं ना, मग आपण गाजर स्वच्छ धुवून काढू, मिरची धुवून काढू.
हा.
हे आमच्या माऊला ना नुसत्या उतार्या आहेत मध्ये मध्ये. आपण काही काम करायला लागलो ना ती पाहिजे नसत्या कामामध्ये, हो की नाही? तर गाजराचा हलवा मी अजून या सीझनचा बनवलेला नाही, सर्वात अगोदर सुरुवात केलेली आहे लोणचं बनवण्यापासूनच. तर मी अर्धा किलो गाजरं आणलेली, तर त्यातलं एक गाजर जे आहे ना ते बाजूला काढून ठेवलं. तीन गाजरं घेतलेले आहेत आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरवी मिरची आणि गाजर असं मिक्स लोणचं मी बनवणार आहे.
तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अजिबात तिखट नाहीत, म्हणून मी यामध्ये मिक्स करणार आहे. ज्या तिखटवाल्या मिरच्या असतात ना त्या शक्यतो वापरायच्या नाही, नाहीतर गाजर थोडंसं गोड, मिरची एकदम तिखट, मग त्याची चव ना व्यवस्थित लागत नाही. तर म्हणून मी या कमी तिखटवाल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या घेतलेल्या आहेत. ते मी स्वच्छ पाण्याने धुवून काढलं. त्यानंतर त्याचं जे पाणी आहे आपल्याला रुमालाने पुसून ना गाजरं कोरडी करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर गाजराच्या वरचे जे सालपट वगैरे असतात ना ते पिलरने व्यवस्थित ना काढून टाकायचे. आणि मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत ना ते मिरच्याची जी देठं वगैरे आहेत ना ती पण आपल्याला काढून टाकायची आहेत. त्यानंतर गाजर आणि मिरची मी पुन्हा रुमालाने स्वच्छ अशी पुसून काढली. आता आपल्याला ते लांब फोडींमध्ये ना कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी ज्या मिरच्या आहेत त्या तीन भागांमध्ये ना कट केल्या आणि त्याला पुन्हा ना दोन सेपरेट भाग असे कट करून घेतलेले आहेत पहा. म्हणजे एका मिरचीच्या तीन फोडी केल्या आणि जे एक फोड आहे त्याची पुन्हा दोन फोडी अशा पद्धतीने मिरची मी कट केलेली आहे. तुम्हाला हव्या त्या फोडींमध्ये तुम्ही मिरची गाजर कट करून घेऊ शकतात, पण शक्यतो अशाच पद्धतीच्या फोडींमध्ये ना गाजर मिरचीचं जे लोणचं आहे ते बनवलं जातं. तर सर्व मिरच्या कट करून झाल्या. त्यानंतर जी गाजरं होती तीही तुम्ही इथे पाहू शकतात अशा पद्धतीनेच मी कट केलेले आहेत. तर लोणचं बनवण्यासाठी गाजर निवडताना शक्यतो ना मीडियम साईजचे जे गाजर असतात ती निवडायची. जर एकदम कवळी गाजरं घेतली तर त्याचं जे लोणचं आहे ते थोडंसं ना कडसर बनतं आणि जास्त जाड आणि निब्बर गाजरं घेतली तर मग ती काप कापताना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो, त्याच्या फोडी ज्या आहेत त्या एकसारख्या होत नाहीत. मीडियम साईजचे जे गाजरं जर आपण घेतली तर त्याच्या फोडी एकदम सारख्या बनतात आणि ती चवीलाही छान असतात. तर मिरची कट करून झाली, गाजरही मी मस्त अशा फोडी छोट्या छोट्या फोडींमध्ये ना कट करून घेतल्या आणि पाहू शकता तुम्ही इथं हिरवा आणि लाल रंग गाजराचा खूप छान दिसतो. तर बस आता यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर आणि छान असं आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो मोठ्या साईजचं आणि पसरट भांडं जे आहे ना ते हे लोणचं बनवताना वापरायचं, म्हणजे त्यामध्ये आपल्याला सर्व मसाला गाजराला आणि मिरचीला लावून घेता येतो. सोबतच आपल्याला आता हे जे गाजर आणि मिरची आहे ते थोडा वेळ ना उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे, तर वाळण्यासाठीही त्याचा व्यवस्थित उपयोग होईल. तर इथं खिडकीमध्ये ऊन आलेलं आहे, तिथंच मी हे कमीत कमी दोन तास तरी वाळण्यासाठी ठेवलेलं आहे. जर तुम्ही इन्स्टंट लोणचं बनवणार असाल तर वाळवण्याची काही गरज नाही, लगेचच्या लगेच सर्व मसाले वगैरे टाकून तुम्ही लोणचं बनवू शकता. पण जर तुम्हाला कमीत कमी दीड दोन महिन्यासाठी लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही त्याला थोडंसं ना ऊन देऊन व्यवस्थित वाळवून घ्या. म्हणजे त्यामध्ये आपण जेव्हा हळद मीठ टाकतो ना त्या त्याला पाणी सुटतं, तर ते पाणी व्यवस्थित वाळणं गरजेचं आहे, तर लोणचं टिकून राहण्यासाठी त्याची मदत होते. तर जोपर्यंत आपलं हे वाळत आहे गाजर मिरची तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेणार आहे. तर उकडलेली बटाटे होते माझ्याकडे, तर बस त्याचीच भाजी बनवणार आहे. तर इथे मी एक कांदा, टोमॅटो, एक हिरवी मिरची कट करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली आणि उकडलेले बटाटे होते तेही कट करून घेतलेले आहेत. त्यासाठी कढाईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, जिरे मोहरीची फोडणी केली, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो वगैरे टाकलं, हळद, चवीनुसार मीठ टाकलं. उकडलेले बटाटे होते ते बारीक फोडींमध्ये कट करून घेतले होते तेही टाकले आणि तीन चार मिनटं ना यामध्ये मिक्स करून परतून घेतलेला आहे. वरतून टाकले खूप सारी कोथिंबीर. उकडलेल्या बटाट्याची झटपट भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर यांच्यासाठी मी बनवलेल्या होत्या फुलका चपाती. पराठ्या बनवायचा असा विचार केला होता, पण पराठे कसे आपण लगेच बनवले लगेच खाल्ले तर ते छान लागतात, पण थंड झाल्यानंतर ते खायची इच्छा होत नाही. तर म्हणून मग मी चपाती आणि भाजी यांच्या दोघांसाठी बनवलेलं आहे. तर माऊला भूक लागलेली होती, तर तिच्यासोबत तिच्यासाठी चपाती तूप लावलेली आणि थोडी बटाट्याची भाजी सोबतच सॉस वगैरे असं तिला दिलेलं आहे जेवायला.
खाली बसा, खाली खाली इथं बसा, वरती नाही. माऊने पाहिलं, संडे असला ना माऊ असा पसारा काढून ठेवते, पूर्ण गेम त्याची घरभर पसरून ठेवते. हो ना माऊ? आता सगळं फिनिश करायचं. हां, दादाला पण बोलवते. गमरे मी थंड करून देते चपाती, मी दादाला पण बोलवते जेवायला. हां, दादाला जेवून देते तू तुझ्यासोबत.
तर आता मी इथं माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. तर थोड्याशा हिरव्या मिरच्या ज्या अजिबात तिखट नसतात ना, त्या तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून मी फ्राय करून घेतल्या. साबुदाण्याच्या खिचडीसोबत ना अशी हिरवी मिरची खायला मला फार आवडते. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची मिक्सरवरती बारीक करून घेतली होती ती टाकली, परतून घेतली आणि भिजवलेला साबुदाणा टाकला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तोही टाकला, चवीनुसार मीठ टाकलं. दोन तीन मिनटं साबुदाण्याचा खिचडी मसाला हा सर्व परतून घेतला आणि उकडलेले बटाटे होते मी साईडला ठेवले होते माझ्यासाठी काही, तर ते बारीक फोडींमध्ये कट केले होते तेही टाकले. पुन्हा दोन तीन मिनटं खिचडी छान अशी परतून घेतली. तर झालेली आहे साबुदाण्याची झटपट खिचडी बनवून तयार. सर्वात अगोदर देवासाठी नैवेद्य काढलेला आहे, देवाला नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर मलाही खूप भूक लागलेली, तर मग मीही साबुदाण्याची खिचडी वगैरे खाल्ली. आणि त्यानंतर तोपर्यंत आपलं जे गाजर आणि हिरवी मिरची होती उन्हामध्ये ठेवलेली ती बऱ्यापैकी ना सुकलेली आहे, पाहू शकतात. तर आता लगेच मी त्याचं लोणचं बनवायला घेणार आहे. तर कढाईमध्ये मी दोन चमचे बडीशेप थोडीशी ना भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर जे मोहरीची डाळ असते ना तीही त्यामध्येच टाकली. सुरुवातीला माझ्या लक्षामध्ये आलं नाही, मला जी अख्खी मोहरी असते ती टाकायची होती, कारण मला ते मिक्सरवरती फिरवायचं होतं.
पण लक्षामधून गेलं तर मग मी मोहरीची डाळही भाजून घेतली आणि थोडेसं ना पाच सात मेथीचे दाणे असतात ना ते टाकले होते. एक दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजलेलं आहे, जास्त हाय फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर ना त्याचा जो फ्लेवर आहे तो एकदम कडवट असा होऊन जातो. त्यानंतर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर मोहरीच्या डाळीची पावडर बनवण्याची गरज नाही, माझ्या सुरुवातीला ते लक्षात आलं नाही, मी उगाच ती भाजायला टाकली म्हणून बडीशेपसोबत मला तिलाही बारीक करावं लागलं. अदरवाईज तुम्ही मोहरीची डाळ बा डायरेक्ट याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अजून थोडीशी मोहरीची डाळ मी वरतून यामध्ये ना ॲड केली. सर्व जे गाजर वगैरे होतं ते एका छोट्याशा ना मी कढाईमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये जी पावडर बनवली होती मसाल्याची, म्हणजे बडीशेप, मोहरीची डाळ वगैरे, तर ती ॲड केली. थोडीशी लाल मिर्च पावडर, हळद पावडर, थोडंसं हिंग आणि चवीनुसार थोडंसं मीठ, लिंबाचा रस ॲड केलेला आहे. सुरुवातीला मी विसरले पण नंतर तो ॲड केला. आणि हे सर्व गोष्टी आपल्याला या लोणच्यामध्ये ना व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मसाला मिक्स करून झाल्यानंतर इथे एका मोठ्या पळीमध्ये मी चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलं होतं. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकतात. मी नॉर्मल जे आपण जेवणामध्ये वापरतो ते तेल गरम केलेलं आहे. तुम्ही मोहरीचं तेलही वापरू शकतात. तर तेलामधून थोडासा धूर निघायला लागला की गॅस बंद करायचा आणि तेल जे आहे हलकंसं थंड करून घ्यायचं, म्हणजे कोमट करून घ्यायचं. आणि ते कोमट तेल आपल्याला या गाजराच्या आणि मिरचीच्या लोणच्यामध्ये ओतायचं आहे. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर गाजराचं आणि मिरचीचं मिक्स लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता त्याला एका वेगळ्या अशा बरणीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत. तर बरणीही मी उन्हामध्ये छान अशी वाळवून घेतली होती, पुसून काढली आणि हे सर्व लोणचं आता यामध्ये मी भरून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण लोणचं बनवलं तर कमीत कमी दोन महिने तरी ते आरामात टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर इथे तेलाचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता, पण आम्ही कमी तेलाचं लोणचं आमच्या घरामध्ये शक्यतो खाल्लं जातं, तर त्यामुळे मी तेलाचं प्रमाण जे आहे ना कमी ठेवलेलं आहे. चला, लोणचं बनवून तयार झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओही थोडासा ना मोठा झालेला आहे. तर या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.